हे बघ प्रमोद, मला काही सुद्धा नाही बोलायचं आणि मला घरी पण यायचं नाही. का? अरे तू मला काय स्वप्न दाखवलेलं आणि काय माझ्या बरोबर वागतोयस तू? अरे मी तुझ्यासाठी घर तर सोडून आले पूर्ण. अरे माझा बाबा, माझी आई, माझा बारका भाऊ. हे बघ, तू माझा अजिबात पाठलाग करू नकोस.
सोनाली का दिसत्या? सोनालीच आहे का? त्या आईला धरून येतं का बसली या? काय ग सोनाली, इथं का बसलीस? ए, मी काय म्हणतोय माझ्याकडे बघ, काय इथं बसली आज?
काय नाही, तुम्ही म्हणलेलं ना तू जगली काय आणि मरली काय मला फरक नाही पडत. तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये येऊ नका परत.
हे बघ, तुझ्या मर्जीने तू घरातनं बाहेर गेली ती आणि आता तुला रडायला काय झालं ग? हा, सांगशील का नाही मला? हा?
काय सांगू तुम्हाला, काय सांगू? स्वतःच्या हातानं स्वतःचं घर उद्ध्वस्त करून घेतलंय मी. अहो तुम्ही मला एवढं सांगत होता, पोरगं नाही चांगलं, दारू पितय, सिगरेट पितय, ते तर ठीक होतं. तुम्ही म्हणत होता कोणा संग तर दुसऱ्या संग लगीन कर. तुमचं ऐकलं असतं ना माझ्या आयुष्याचं काहीतरी सार्थक झालं असतं.
कुठल्याच आई बापाला पोरांचं वाईट व्हावं असं वाटत नाही, पण पोरं आई बापाला विसरून जाते ती. चार दिवसा प्रेमासाठी आई बापाचा अजिबात विचार करत नाही ती. आई बापानं 18-20 वर्ष प्रेम लावल्यानं लगे विसरून जाते ती. चार दिवसा प्रेमासाठी विसरून जाते ती. असलं तुमचं प्रेम? हा?
पप्पा, तुम्हाला नाही मी त्रास देणार माझा. वाटलंच ना मी माझा जीव संपेन, पण तुमच्या घरी पुन्हा नाही येणार. तुम्हाला तुमच्या समाजाचं खूप पडलेलं होतं ना, हा काय म्हणेल तो काय म्हणेल. ठीक आहे, मी तुमच्या घरी माघारी नाही येणार आता.
हे बघ पोरे, मी तुझा बाप आहे. समाजाचा विचार करून नव्हतो बोललो, मी तुझ्या करता बोललो होतो. लक्षात आलं का तुझ्या? हे बघ, तुला कुठला त्रास नको या भावनेतनं मी बोलतो होतो. आणि आता तुला वाईट वाटून द्यायचं काय काम आहे ग? हा?
हे बघा, मी तुमच्याकडे नाही आलेली पहिली गोष्ट. माझं मी बघेन. मला जर काय माझं बघायचं झालं नाही ना, मी माझं आयुष्य संपवेन, पण मला तुमच्या बरोबर यायचं नाहीये.
हे बघ, कानपाड फोडेल. बाप म्हणून तुला विचारतोय आणि सरळ उत्तर दे मला. काय सांगतोय कळतंय का तुला? आणि काय झालंय ते मला पाटकीना सांग.
पप्पा, प्रमोदचं माझ्यावर प्रेमच नाहीये. तो दुसऱ्या मुलीशी बोलत होता आणि तिला बोलतोय तिच्याशी पण लग्न करणार आहे. मग मी का माझ्या आयुष्यात का पाहिजे तुम्हाला?
त्या हरामखोरची एवढी मजा, त्याला हरामखोराला जिथं ठेवत नाही. आता मी त्याकडे बघतोच काय करायचं ते.
पप्पा, आता आपण काय बोलून काय फायदा नाहीये, कारण त्याला जे करायचं होतं ते त्याने केलं आणि मला जे करायचंय ते मी करणारच आहे. पण ह्या जगात प्रेम म्हणजे काही नसते बाप्पा. फक्त एक व्यक्ती आवडणं म्हणजे प्रेम नाही, एका व्यक्तीचे लग्न करणं म्हणजे प्रेम नाही, एका व्यक्तीला मिळवणं म्हणजे प्रेम नाही. प्रेम खरं तर ना मनापासून होतं आणि ते प्रेम फक्त आई बाबाच करू शकतात, बाकी कोण नाही, बाकी कोण नाही.
हे बघ, तू काय स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आता जीव जळतोय तुझ्या बाय. हा, आणि काय करायची मी स्वतःच्याला करून काय करायचं करतो मग.
तुम्हाला मी सांगते, तुम्ही अजिबात या विषयात पडू नका. आणि तसं पण तुमचा समाज तो कधी मला आता कधीच मला, पप्पा तुम्ही माझा लय विचार करू नका. आणि तुमचा समाज आहे ना, तुमच्या भावकीतले लोक मला कधीच स्वीकारणार नाही ती. मी जे माझ्या आयुष्यात चूक केली आहे ना ती मलाच निस्तरावी लागणार आहे. आपा, मी ना माझ्या पायावर उभा राहून दाखवणार. ज्या व्यक्तीने मला सोडलंय ना त्या व्यक्तीला त्याची जागा दाखवून
तू किती बी चुका कर, पण बाप म्हणून तुझ्या पाठीशी उभा राहणार, एवढं लक्षात ठेव.
बाबा, खरंच मी चुकले लय.